भावी की प्रभावी? सोलापूरच्या कारभाऱ्यांचे आरक्षण जाहीर. महापालिका निवडणुकीचा बिगुल वाजलाच म्हणायचा. सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मंगळवारी प्रभाग आरक्षणाची सोडत काढण्यात आली आणि त्यानंतर राजकीय गणिते वेगाने फिरू लागली. एकूण एकशे दोन जागांपैकी तब्बल एक्कावन्न जागा महिलांसाठी राखीव आहेत. आरक्षणाचे संपूर्ण चित्र असे: अनुसूचित जातीसाठी पंधरा, त्यापैकी आठ महिला, अनुसूचित जमातींसाठी दोन, त्यापैकी एक महिला, ओबीसींसाठी सत्तावीस, त्यापैकी चौदा महिला, सर्वसाधारणसाठी अठ्ठावन्न, त्यापैकी अठ्ठावीस महिला. एकूण एक्कावन्न महिला उमेदवारांसाठी आरक्षित जागा म्हणजे जवळपास अर्धा कारभार महिलांच्याच हातात राहणार आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार ही सोडत हुतात्मा स्मृती मंदिरात पार पडली. यावेळी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगररचना विभागाचे सहाय्यक संचालक मनीष भिष्णूरकर, नगर सचिव प्रवीण दंतकाळे, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित आदी मान्यवर उपस्थित होते. महापालिका शाळा क्रमांक दोन मधील विद्यार्थी प्रसाद इंगळे, कार्तिक गायकवाड, साक्षी वठार, अनुष्का वठार यांच्या हस्ते ही सोडत काढण्यात आली. महापालिकेचे एकूण सव्वीस प्रभाग असून त्यातील एक ते चोवीस प्रभाग चार सदस्यीय तर पंचवीस व सव्वीस प्रभाग तीन सदस्यीय आहेत. डॉक्टर आयुक्त सचिन ओंबासे यांनी सांगितले की सोडतीनंतर सतरा नोव्हेंबर रोजी प्रारूप आरक्षण प्रसिद्ध करण्यात येईल. त्यानंतर सतरा ते चोवीस नोव्हेंबर दरम्यान हरकती व सूचना स्वीकारल्या जातील. इच्छुकांनी त्या doctor Dwarkanath Kotnis town hall, Solapur येथे सादर कराव्यात. आता मोठा प्रश्न असा आहे की ही सोडत भावी नगरसेवक ठरवेल की प्रभावी नेत्यांची कसोटी पाहिल. महिला आरक्षणाचा आकडा नक्कीच इतिहास घडवणार आहे. त्यामुळे पक्षनिहाय समीकरणे, गटजोडी आणि बंडखोरीचे सूर पुढील काही दिवसात ऐकायला मिळतील यात शंका नाही.